बाहेर अनेक शिक्षक बंधू आणि भगिनींनी नाविन्यपूर्ण उपक्रम करून आपल्या शाळेमध्ये चांगलं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. जी राज्य पातळीवर आपली त्र्यंबक रोडची जी पहिली शाळा आली सचिन जोशीची, मी पण मामा त्या शाळेला मी स्वतः भेट दिलेली आहे, त्याचं पाहणी पण मी स्वतः केलेली आहे. मला वाटतं जेवढा जास्तीत जास्त निधी आपल्या या शाळेंना उपलब्ध करून देता येईल, या शाळेंचा गुणवत्तापूर्ण विकास कसा साध्य करता येईल त्या दृष्टिकोनातून आपण सगळेजण मिळून त्या ठिकाणी काम करतो आहोत. मी सर्व शिक्षक बंधू भगिनींचं, त्यांना सहकार्य करणाऱ्या अज्ञात अज्ञात सर्वांचं आभार व्यक्त करतो, त्या सर्वांचं अभिनंदन करतो. आता सचिन जोशीला पहिलं एकावन्न लाख रुपयाचं बक्षीस आहे वाटतं, बरोबर ना? आणि.